दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येतील का यावर तुम्ही सुप्रियाताई किंवा अजित पवारांना विचारा. बेगानी शादी में माझा अब्दुल्ला दिवाना का करता, असा उलट प्रश्न मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकारांना विचारला. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली यांच्या सातशे पन्नासव्या जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आळंदी येथे ज्ञानेश्वर माऊलीच्या संजीवन समाधीचे दर्शन घेतले. माऊलीचे दर्शन घेऊन समाधान वाटतंय, आपल्या संतांचे विचार या समाजात रुजायला हवे, अशी प्रतिक्रिया देवेंद्र फडणवीस यांनी माऊलीच्या दर्शन घेतल्यानंतर दिली. त्याचबरोबर पाकिस्तान भारतावर करत असलेल्या हल्ल्याविषयी आम्ही योग्य खबरदारी घेतली आहे. प्रत्येक जिल्ह्यात आमचे वॉर रूम तयार आहेत आणि प्रत्येक जिल्ह्याला आम्ही योग्य ती मदत करत आहोत, अशी माहिती देवेंद्र फडणवीस यांनी माध्यमांशी बोलताना दिली.
मला अतिशय समाधान आहे की अलंकापुरीमध्ये माऊलींचं दर्शन घेण्याकरता आणि विशेषतः साडेसातशेव्या जन्मोत्सवाकरता येण्याची संधी मला मिळाली. आपल्याला कल्पना आहे की ज्ञानेश्वर माऊलींनी आपल्या वारकरी संप्रदायाचा एक प्रकारे पायवा रचला आणि आपण असं मानतो की तुकाराम महाराजांनी त्याच्यावर कळस चढवला. त्यामुळे हे अतिशय महत्त्वाचं अशा प्रकारचं वर्ष आहे. या सर्व आमच्या संतांचं, सत्पुरुषांचं जे काही त्यांचे विचार आहेत ते समाजामध्ये रुजले पाहिजेत, कारण ते कालजयी अशा प्रकारचे विचार आहेत. कितीही शतकं उलटली तरीही ते विचार हे योग्यच ठरणार आहेत, तेच आपल्याला दिशा देणार आहेत आणि म्हणूनच या ठिकाणी मी आलेलो आहे आणि मला आत्ता दर्शन घेऊन अतिशय समाधान लाभलेलं आहे.
सर, सीमा पर लगातार पाकिस्तान सीजफायर वायलेशन कर रहा है, रिलीजियस प्लेसेस हो, इनको टारगेट कर रहा है, सिविलियंस को टारगेट कर रहा है, क्या करें?
असं आहे की आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, पाकिस्तान एक आतंकवादी राष्ट्र आहे. त्यांनी आतंकवादाचंच नेहमी समर्थन केलं आहे, पण आता भारत थांबणार नाही. मोदीजींच्या नेतृत्वात योग्य उत्तर आमची सेना त्या ठिकाणी देते आहे. आमच्या सेनेवर आम्हाला गर्व आहे.
राज्यात काय काय खबरदारी घेतात राज्यात?
सर, हिंदी में.
राज्यामध्ये कालच आम्ही बैठक घेतलेली आहे आणि वॉरबुकप्रमाणे जी जी काही खबरदारी घ्यायची आहे ती सगळी खबरदारी आपण घेतलेली आहे. सर्व प्रकारचं कॉर्डिनेशन, सर्व जिल्हा युनिट्सला योग्य प्रकारे इन्फॉर्मेशन आणि रिसोर्सेस देणं, या सगळ्या गोष्टी आपण केल्या आहेत.
दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येत आहेत.
शरद पवारांनी म्हटलं की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याचा निर्णय सुप्रिया सुळेंनी घ्यायचा आहे.
हो, आणि ताई स्वतः
मला माहीत नाही, हे तुम्ही एकतर सुप्रियाताईंना विचारा, आता अजितदादांना विचारा.
सर, हिंदी.
दोघंही आम्हाला बऱ्यापैकी असं दिसतंय एकत्र.
अरे भैया, बेगानी शादी में अब्दुल्ला दीवाना का करता आमचं तुम्ही?
सर, हिंदी में, हिंदी में नहीं.